खांदा वसाहत सेक्टर 7 येथील बल्लाळेश्वर सोसायटीमध्ये आज पहाटे 4 वाजण्याच्या सुमारास सोसायटीत राहणाऱ्या रहिवाशांच्या आवारात पार्किंग केलेला 5 टू व्हीलरला आग लावण्याची घटना घडली. नवीन पनवेलच्या सिडको अग्निशमन दलास रहिवाशांनी कळवताच त्यांनी घटनास्थळी धाव घेत पेटलेल्या गाड्या पाणी मारून आगीवर नियंत्रण मिळवले. मात्र पाचही गाड्या जळून खाक झाल्या तर एक टू व्हीलर अर्धी जळाली आहे. आग कशी लागली की लावली गेली त्याचा शोध खांदेश्वर पोलीस घेत आहेत. नाशिक, पुणेमध्ये मोठ्या प्रमाणात अशाच प्रकारच्या घटना घडल्या असून अलीकडेच मानसरोवर रेल्वे स्थानकाच्या बाजूला असलेल्या पार्किंगमधील टू व्हीलर्सना आग लावून अनेक गाड्या जळून खाक झाल्या होत्या. खांदा वसाहतीमधील जळीत गाड्या प्रकारामध्ये विविध सोसायटींनी धसका घेतला आहे. या आगीत रहिवाशांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले असून अशा घटना घडू नये याकरिता पोलिसांनी प्रतिबंधात्मक उपाययोजना करण्याची अपेक्षा बल्लाळेश्वर सोसायटीचे अध्यक्ष विश्वास शेट्टी यांनी केली आहे. खांदेश्वर पोलीस तपास करीत आहेत. Bureau report, Panvel, Panvel Varta news.
तुमच्या आजूबाजूला घडणाऱ्या घटना पाहण्यासाठी Panvel Varta web news चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच नव्या व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. प्रत्येक बातमीला लाईक करा, शेअर करा.